स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार. आजच्या विषयावर बोलताना मला एक संस्कृतमधलं सुभाषित आठवत आहे. आहार निद्रा भयमैथुनंच समान भेदत पशुभिद नराभ्याम. म्हणजे आहार, निद्रा, भय आणि मैथुन या सगळ्या गोष्टी पशु आणि नरांच्या मध्ये सारख्या असतात. मग पशु आणि नर यांना वेगळं करणारा कोणता गुण असेल तर तो म्हणजे धर्म. या धर्माच्या आधारावर पशु आणि नराच्या मध्ये वेगळेपण होत असतं. एक गंमत सांगतो की आपण साधारणतः, खरं तर हा थेट धार्मिक विषय आणि मला इथे बदलापूरच्या मध्ये मांडायचा आहे, त्यामुळे जराशी माझी गडबड होती आहे, पण तरीही सांगतो. एखाद्या वाघाला वाईट वाघ चांगला वाघ म्हटलं जातं का? एखाद्या कुत्र्याला वाईट कुत्रं चांगलं कुत्रं म्हटलं जातं का? ते कुत्रंच असतं, वाईट किंवा चांगलं नसतं. वाघ हिंस्त्रच असतो, वाईट किंवा चांगला नसतो. म्हणजे मायाळू वाघ असा शब्द आपल्याकडे नसतो कधी, हिंस्त्रच असतो तो. तसं माणसांच्या मध्ये नसतं. माणसांच्या मध्ये मात्र वाईट आणि चांगला अशा दोन प्रकृती येतात, कारण त्याच्या विकृती आणि प्रकृतीवर ते अवलंबून असतं. अशी धर्म न समजणारी, म्हणजे आपल्या माणसांचा धर्म न समजणारी, मी धर्म हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, बौद्ध यावर जात नाहीये, माणूस म्हणून वागण्याचा एक धर्म असतो, त्या धर्माचा विचार करतोय. वय वाढल्यावर आपल्यात आलेलं पितृत्व नावाचा धर्म कळावा, हा धर्म आहे. आपल्या सोबतच्या माणसासोबत असलेला स्नेहभाव, प्रेम हे समजावं, हा धर्म आहे. आपल्यापेक्षा वयस्कर माणसाबद्दल आपली असलेली भावना कळावी, हा धर्म आहे. आणि जेव्हा हा धर्म निघून जातो तेव्हा माणसांचा पशु झालेला असतो. बदलापूरच्या शाळेत शिंदे नावाच्या शिक्षकाच्या मध्ये आपण केअरटेकर आहोत, हा धर्म त्याचा तो विसरून गेला. म्हणून त्यानं जे कृत्य केलं ते धर्माचं तर नव्हतंच नव्हतं, अत्यंत वाईट होतं, नृशंस होतं, क्रूर होतं, अमानवीय होतं. आणि अशा नराला मारणं खूप आवश्यक ठरतं. त्यामुळं अशा माणसांच्या शिक्षा या तुरुंगात टाकून दोन चार फटके मारायच्या नसाव्यात, त्याचं कापून टाकून त्याचं पुरुषत्व संपवण्याच्या असाव्यात, असं माझं मत आहे. पण जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा या घटनांच्या मधलं मूळ शोधून काढण्यापेक्षा त्याची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठीचा वापर जेव्हा सुरू होतो तेव्हा चांगल्या माणसांच्या मध्ये असलेला सुद्धा वाईट माणूस त्याचा राजकीय धर्म त्याला वाईट करू लागतो, त्या वाईट माणसाला जागा करू लागतो. इथे लोकांचा राजकीय धर्म जागा होतो आणि अशा राजकीय धर्म जागा झालेल्या माणसांच्याकडून शोधायचा प्रयत्न काय होतो?
काय होतो शोधायचा प्रयत्न? शोधायचा प्रयत्न हा होतो की कसंही करून या सगळ्या प्रकारात अधिकाधिक माणसं इन्क्लूड करता यावीत आणि इन्क्लूड केलेली माणसं एका विशिष्ट राजकीय पक्षाची अथवा विचारधारेची असतील हे सिद्ध कसं करता येईल, म्हणजे तो पक्ष, ती विचारधारा एकूण बदनाम करता येऊ शकेल. हे सूत्रबद्ध पद्धतीनं चालू आहे. काय म्हणाले उद्धव ठाकरे? उद्धव ठाकरे असं म्हणाले की आरोपी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे. मुळात तो आरोपी कसला? तो गुन्हेगार, मोकाट कुत्रा, ज्याला अजून कुठल्या वाईट शब्दात बोलायचं तर बोलावं, तो रोजीरोटी पोट भागवण्यासाठी काम करणारा माणूस, ज्याला पूर्ण वेळ काम सुद्धा मिळालेलं नाही, कंत्राटी कामावर बदली म्हणून आलेला माणूस, त्याचा संबंध भाजपशी जोडताय. संस्थेच्या कार्यकारिणीवर एक दोन भाजपचे लोक सापडले म्हणून ती संस्थाच भाजपची करताय. गेली 6 दशकं जी संस्था बदलापूरकरांना शिक्षण देण्याचं काम करते आहे, 2-2 3-3 पिढ्या घडवल्यात, ती संस्था विकृत वासनांध आहे हे रुजवण्याचं काम करताय. या घटनेचं कसलंच समर्थन होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. त्याला जबर शिक्षा झाली पाहिजे हे आमचं म्हणणं आहेच. पण कुठून तरी कनेक्शन जोडून एका विचारधारेला बदनाम करण्याची प्रवृत्ती येते कशी? आणि जर आणायची असेलच, असेच निकष आणि असेच कनेक्शन जोडायचे असतील, या स्वरूपाचे कनेक्शन जोडायचे असतील, तर Mumbai त घडलेल्या आणखी एका भयंकर हत्याकांडातला बेंगलोरचा दाऊद त्याच जोडावं लागेल, जोडावं लागेल. या सगळ्यांच्या दातखिळ्या तेव्हा का बसल्या होत्या जेव्हा दाऊदनी एका हिंदू तरुण मुलीचा याच प्रकारातून खून केला होता? तेव्हा दातखीळ बसली होती. तिथे मात्र आरोपीचा धर्म, जात, पंथ, विचारधारा असलं काही काढायचं नाही, कारण तिथे काढणं धोकादायक ठरतं ना, त्याचा उल्लेख करणं धोकादायक ठरतं, म्हणून तो काढायचा नाही. अहो, काल परवा घडलेली घटना हो, छत्रपती संभाजीनगरच्या जटवाड्यामध्ये एका मुलीला अत्यंत वाईट पद्धतीनं वागवण्यात आलं, वाईट पद्धतीनं मारण्यात आलं. तिथला आरोपी मुसलमान म्हणून त्याचं नाव नाही घ्यायचं, त्याच्या विरोधात आंदोलन नाही करायचं. चंद्रकांत खैरे बदलापूरच्या घटनेच्या बाबतीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन करतात, पण हिंदुत्वाची पताका खांद्यावर घेतलेल्या खैरेंना जटवाडात घडलेल्या घटनेच्या विषयी एक चकार शब्द काढावा वाटत नाही आणि हिंदुत्वाचे पुरस्कर्ते म्हणून घेता.
याचं कारण आहे, याचं कारण असं आहे की तुम्हाला कोणत्या तरी धर्माला सुखावायचं आहे आणि कोणत्या तरी राजकीय पक्षाला डॅमेज करायचं आहे. जेव्हा या सगळ्या प्रकारात आंदोलन करणाऱ्या लोकांना ओळखलं जातं, त्यांची माहिती घेतली जाते सीसीटीव्ही फुटेजमधून, वेगवेगळ्या व्हिडिओजमधून, ही जेव्हा माणसं समोर येऊ लागतात तेव्हा वेगळंच एक भयंकर सत्य समोर येऊ लागतं. आणि ते सत्य काय असतं? ते सत्य असतं की ही माणसं बदलापूरची नाहीत. ज्यांना बदलापूर हे गाव माहीत आहे त्यांच्यासाठी सांगतो, बदलापूरची मॅक्झिमम माणसं Mumbai त जा ये करतात. दिवसभर Mumbai त काम करायचं आणि संध्याकाळच्या वेळेला बदलापूरला आपल्या झोपड्यात राहायला जायचं, ही बदलापूरकरांची सवय आहे. बदलापूरकरांना नोकरीच्या पोटापाण्याच्या कामामुळे कुटुंबाला द्यायला अधिकचा वेळ सापडत नसतो. ते बदलापूरकर आपलं दिवसभराचं काम सोडून देऊन रेल्वे ट्रॅकवर उतरले होते आणि तेही हजारोच्या संख्येनं. हे वाक्यच मुळात खटकणार आहे. म्हणून जेव्हा त्या आंदोलनातल्या व्हिडिओच्या आधारे माणसं शोधण्याचा प्रयत्न झाला तेव्हा शेकडो लोकांवर गुन्हे दाखल झाले आणि त्यांचा पत्ता सापडतो पनवेल, मुंब्रा या भागातला. याचा अर्थ काय असतो? मुंब्र्यात कोण जास्त आहे? याचा अर्थ एकच असतो की बाहेरून लोक बोलावली गेली होती आणि हे प्रकरण पेटलं पाहिजे याची व्यवस्था केली गेली होती. आणि जेव्हा अशी व्यवस्था केली जाते तेव्हा यात राजकीय षडयंत्राचा वास येतो. तुमचा शोध भाजपच्या पदाधिकाऱ्याकडे जातो, तुमचा शोध संघाच्याकडे जातो, तुमचा शोध त्या माणसाचे कुठले कनेक्शन्स आहेत हे शोधण्याकडे जातो. आणि किती दोघलं वागाल रे, किती दोघलं वागाल. मी तुम्हाला दोन वाक्य आता परत ऐकवतोय. पहिला, सुप्रिया सुळेंना या प्रकरणावर, बदलापूर प्रकरणावर काय म्हणायचं होतं ते ऐका.
अजूनही आम्ही उभं राहिलं पाहिजे. अहो, इलेक्शन होत राहतील हो. त्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. या मुलीबद्दल हे विचार करणार नाही. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं हे ट्रिपल इंजिनचं सरकार हे फक्त आणि फक्त मताच्या मागे असतं आणि अतिशय असंवेदनशील आहे सरकार. नुसत्या बदल्या करून प्रश्न सुटत नाही तो. त्याचं उत्तर गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री या दोघांना द्यावं लागेल. कारण का गृह मंत्रालय काय करते आणि शिक्षण मंत्रालय काय करते, दोन सगळ्या ठिकाणी सातत्याने गृहमंत्र्यांचं फेलियर हे आपल्याला संपूर्ण राज्यात दिसतं.
ऐकलं? आता यानंतर बंगालमध्ये अशा घटना घडल्या होत्या, पश्चिम बंगालमध्ये त्या डॉक्टर महिलेला मारलं होतं, तेव्हा सुप्रिया सुळे काय म्हणतात ते ऐका.
देश में ऐसी बहुत सी घटना होती है, उसका खंडन हम सब करते हैं. ममता बनर्जी जी एक बहुत संवेदनशील नेता है और हम सबका विश्वास है कि वो जल्द एक्शन लेके उस पर फास्ट ट्रैक कोर्ट पे उस फैमिली को न्याय मिले.
ऐकलत? ऐकलत ना? कळलं ना काय फरक आहे तो? हा तो फरक आहे.
म्हणजे इथे तुम्हाला राजकीय दृष्ट्या आपली पोळी भाजून घ्यायची आहे. बदलापूरच्या आरोपीला जबर शिक्षा झालीच पाहिजे. या घटनेचं समर्थन करता येणार नाही, पण याच्या आडून जे राजकारण करू पाहतायत त्यांना देखील उघड करता आलंच पाहिजे. नमस्कार.